लीना म्हणाली कसली भाजी आहे, तर अभिषेकचं कांड होतं ते. तो म्हणाला काजूची भाजी आहे. प्रॉन्सला त्याने तिला काजूची भाजी असं सांगितलं. हा, तर
पण एवढं असं कोण म्हणजे करत?
आता तू सांग पुढचा किस्सा, बस इकडे. तर ह्याने सांगितलं आणि तिने भाकरीचा तुकडा.
असं पाठीमागे नाही लपून बसायचं. एवढी मोठी चूक केली ना, मान्य करायची.
असं नाही माझं, नाही मी खात होतो त्याच्यातनं आणि तिने खूप कमाल केली होती भाजी, त्याच्यात काजू पण होते ॲक्च्युली. आणि तिचा जो डबा ह्यांना म्हटलं तुम्ही वाटून घ्या, आणि मी तो डबाच मी ठेवून घेतला. मी ते डायरेक्ट डब्यातनं खातोय आणि तिला वाटलं की मी गंमत करतोय. म्हटलं अगं नाही काजूची आहे, पण हे बघ त्याच्यात आहेत प्रॉन्स आहेत, असं मी तिला सांगितलं. तिला ते नंतर पटलं नाही, कारण मी आधी खूप कन्व्हिक्शनने तिला काजू आहेत असं सांगितलं. <laughs> आणि तिने खाल्ली <laughs> भाजी, खाल्ली, खाल्लं.
नाही नाही नाही, नेमकं काय आहे हे? काय आहे? काजू नाहीये, काय आहे? हा म्हणतो नाही नाही काजूच आहे. ती म्हणते नाही, असं करून ती गेली.